नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के अतिरिक्त टॅरिफ लावण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली. त्यामुळे आता एकूण टॅरिफ आता पन्नास टक्क्यावर पोहोचला आहे. या अमेरिकेने वाढविलेल्या टॅरिफचा महाराष्ट्रावर काय परिणाम होऊ शकतो याचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत जी डी पी, रोजगार, वाणिज्य आदी महत्त्वाच्या मुद्द्यावर प्राथमिक चर्चा करण्यात आली. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणामुळे राज्यातील निर्यातप्रधान उद्योगावर होणारे संभाव्य परिणाम तसेच जागतिक बाजारातील स्पर्धात्मकतेवर होणारे परिणाम याचा अभ्यास करण्याची गरज असल्याचे मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितले. टॅरिफ म्हणजे काय आहे? टॅरिफ हा आयात केल्या जाणाऱ्या वस्तूवरील कर असतो, असं सोप्या भाषेत सांगता येईल. थोडं उलगडून सांगायचं झाल्यास एका देशातून दुसऱ्या देशात आयात केल्या जाणाऱ्या वस्तू आणि सेवांवर सरकारद्वारे लादलेला कर म्हणजेच टॅरिफ हा आहे. टॅरिफ हा नेमका का लावला जातो? तर देशांतर्गत उद्योगाचे संरक्षण करण्यासाठी टॅरिफ आकारला जातो. टॅरिफ देशांतर्गत उद्योगांना परदेशी स्पर्धेपासून वाचवण्यासाठी लावला जातो. टॅरिफ लावल्याने आयात केलेल्या वस्तू महाग होतात आणि लोक आपोआपच देशात तयार झालेल्या तुलनेने स्वस्त वस्तूची खरेदी करतात. तर कधीकधी राजकीय उद्दिष्टे साध्य करण्यासाठीही टॅरिफचा वापर केला जातो. कधीकधी टॅरिफचा उपयोग काही विशिष्ट देशावर दबाव आणण्यासाठी देखील केला जातो. टॅरिफ हा व्यापार धोरणाचा एक महत्त्वाचा भाग देखील आहे. अशा प्रकारे ही टॅरिफ म्हणजे काय आपण पाहिलं आहे.